हाय हॅलो सगळ्यांना, तर कसे आहात सगळेजण? तर आज आहे विजयादशमीचाच म्हणजे दसऱ्याचा दिवस. तर इथे बघा दारासमोर रांगोळी काढलेली आहे. मनात खूप सारं शंकांचं कल्लोळ म्हणजेच मागच्या वर्षीचं अजूनही मनातून जात नाही. आम्ही याच दिवशी आपला बंगला सोडलेला, तो व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेला आहे. कोणी जर का तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ जो आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे सहा आणि इकडे झेंडूच्या माळा वगैरे लावायचं काम चालू आहे. तर बघा माझ्या मनातून तर अजूनही म्हणजे तो दिवस जात नाही, आजचा जो दिवस होता तो. तर असो, तर त्याच्यानंतर आहे ना हा तुम्हाला दुसऱ्या दि सकाळचा व्हिडिओ येतो आहे की नाही पिशव्या घेऊन मी चाललेली आहे गावात.
आणि ह्या सगळ्या पिशव्या
आपल्याला आणायचे आहेत आता नऊवारी साड्यांचे अस्तर, जे की आपल्याकडे शिल्लक नाही आहेत. आपल्याकडे आहेत अस्तरचे तागे पण त्याच्यामध्ये नाही. तर ही सुंदर साडी जी आपल्याकडे सेल झालेली आहे तर मी आलेली आहे इकडे शॉपमध्ये, जिथे मी कधी म्हणजे मी दोरे वगैरे आपल्याला घ्यायचे असले, काही मटेरियल घ्यायचं असलं तर आमच्या गावामध्ये हे दुकान आहे.
दुकानात आली मी आणि धागे वगैरे घेते इथं. छान छान आहे ना? हे बघ, हे बघ.
तर इथे ब्लाऊजचे पीस पण आता मिळायला लागलेले आहेत बघा. तर दुकानाची थोडीशी झलक मी तुम्हाला इथे दाखवते.
हो हो,
तर माझ्याकडे ना बरेच शेडचे दोरे पण संपले होते आणि आम्ही आणलेले होते इथे रमाला.
रमाला आणलेले आहे आम्ही. हे बघा रमा, इकडे बघ.
हे बघा रमा पण सोबत आणलेली आहे आम्ही. तर रमा मारत होती इथे चकरा, मस्त खेळत होती ती. तर इथे मी नेहमीच येत असते ना. अजून एक दुकान आहे ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर दोन तीन दुकानं आहेत ते जे माझे फेवरेट आहेत. तर इथे मी कलर चॉईस करत होते. तर म्हटलं दहा आणि पंधरा नेण्यापेक्षा डायरेक्टली ब आपण बॉक्सच तयार करू. तर शेडिंग मला जे जे हवे होते, जे माझ्याकडे शिल्लक नाही आहेत, तर इथे बघा असे त्यांनी बॉक्सवरती नावं लिहिलेली आहेत. पिस्ता colour, pink colour, red colour, maroon colour, purple colour असे त्यांनी नावं लिहिलेले आहेत. आणि या पद्धतीने इथे इलास्टिक वगैरे, लटकन वगैरे सगळं आपल्याला भेटतं. तर मी येत असते. तर तुम्हाला याच्या आधी पण दाखवलेलं आहे. वेलवेटचे ब्लाऊज पीस पण आलेले आहे त्याच्याकडं, नेट पण आलेलं आहे. पण जे मला नाशिकला पाहिजे असतं ना, म्हणजे नाशिकला जे मला मिळतं ते इथं मिळत नाही कधी कधी. तर चला, तर हा आहे आमच्या गावातला परिसर, जिथून आम्ही दुकानाच्या बाहेर निघतो तिथला. तर बघा म्हणजे नागफणी परिसर म्हणतात याला. तर जे कोणी ह्या गावातला असेल तर ते बरोबर ओळखल का हा कुठला आहे हा एरिया. तरी हळदी कुंकू मिळतं, पोत वगैरे गाठतात आणि फुलं पण विकायला होते. समोरच शिवाजी महाराजांचा इथे पुतळा पण आहे. तर घरी आलेली आहे आणि हे जे दिसतात ते तुम्हाला अंकल, तर ते ना पेरू आणत असतात. तर बऱ्याच दिवसापासून ते येतात, पण मी काही घेतले नाही त्यांना. पण आज त्यांना मी पुढे जाऊन हाक मारून घेतलेलं होतं की त्यांच्या तोंडून आपल्याला आत्ता काहीतरी ऐकायचं आहे, की ते डायरेक्ट वरती जाऊन खाली आलेले आहेत. ते त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐका की. आणि मलाही सुद्धा माहिती नव्हतं, बरं झालं का मी इतक्या दिवस त्यांना टाळत होते की मुलं पेरूमध्ये कधी कधी आळ्या पण असतात ना. कसे पिकलेले आहे का?
निघाल.
निकालो. हां, भारी भारी.
किती करू दोघी ना.
हा, दो किलो.
<laughs> आई, बारा घंटे गेलतो मी.
<laughs> एवढे नाही. कुठं?
देवाच्या घरी.
कधी?
बहुत तबीयत खराब हो गई थी मेरी.
हा का?
बारह घंटे के बाद में होश आया मेरे को.
कुठं गेलते? दवाखान्यात होते?
सहा वाजता झोपलो, पेरू ओपले आणि सहा वाजता झोपून गेलो.
हा.
हातपाय दुखत होते. झोपल्यानंतर काय झालं, साडेआठ वाजता पोरं जेवण करायला उचलत होते, नाही हल नाही ना झुल नाही काही नाही.
अरे बापरे.
मग आहो डॉक्टराच्या इथं नेला, त्यानं नाडी पाहिली तर मध्ये तपासणी लागू राहिला, मशीनमध्ये टाकलं. मग तिथं काहीतरी त्याला पैन सापडले. मग काय केलं, पलंगावर झोपवलं आणि सलाईन चालू केले. सहा वाजता जाग आली, पाहू राहिलं वर, इथं कसं काय आलो मी. <laughs> असं झालं मग.
चला द्या तुमचे. काका नाही हो.
दोघी भारी जामला आहे व्याज.
हा, भारी जामला आहे.
साठ रुपये आले.
थोडे छोटे छोटे पण द्या, एक किलो द्या. चला. हा
फोटो खचले रे का?
हा, फोटो निकाल रही हूँ.
गेला.
हा, चला पेरू खायला या सगळेजण.
हाँ, तो बहुत दिन से देख रहा मैं रास्ता तो पता ही नहीं रहा था.
नाही, घर पे, घर पे.
मैं इन्होंने खाना बंद कर दिया पेरू.
तर चला, पेरूवाले काका गेलेले आहेत आणि मी आलेली आहे आतमध्ये. तर तुम्हाला मी जे मटेरियल आणलेलं होतं ना ते दाखवत आहे इथे. तर हे बघा, म्हणजे अगोदर माझ्याकडे खूप सारे बॉक्स शिल्लक आहेत. धागे पण काही काही शेड असे असतात ना ते ते आपल्याकडे नसतात. मग जे माझ्याकडे नव्हते ना ते खूप विचार करून मी हे घेऊन आलेली आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू. मी मटेरियल घेतलं, पण तेव्हा रामासोबत होती, मग आम्ही काही जास्त दाखवलं नाही तिथं. मग आल्यावरती म्हटलं चला तुम्हाला दाखवू मी काय आणलेलं आहे ते. तर हे बघा, तर हा आधीचा बॉक्स म्हणजे तीन बॉक्स शिल्लक आहेत माझ्याकडे आणि मी आत्ता परत एक आणलेला आहे. तर तेच जास्त शेड आता चालतात ते.
त्याच्यानंतर बघा इथे ना ही पिशवी पण मी बाजूलाच ठेवलेली होती. तर एका मॅडमचे पाच ते सात ब्लाऊज आहेत आणि ते पण सगळे पॅडेड ब्लाऊज आहेत. तर त्याचा व्हिडिओ कोणाला बघायचा असेल पॅडेड ब्लाऊजचा तर मला नक्की सांगा. आणि म मैत्रिणींनो, कष्टाशिवाय काहीच नाही. आपण नुसत्या झोपा घेतल्या तर आपल्याला म्हणजे काम. आता बघा ही कस्टमर जे आहेत ना ते तीन वर्षापासून लगातार आपल्याकडे येत आहेत. एकच ब्लाऊज आपण त्यांना स्टिच करून दिलेला, त्याच्यावरती ते इतका विश्वास ठेवून आहे की अजूनही ते कस्टमर कुठंच जात नाही. त्यांना यायला म्हणजे एकटीला येणं तर शक्यच नाही आहे. त्याच्यामुळं त्या रात्रीच्या आठ वाजता आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मिस्टर म्हणजे त्यांचे मिस्टर पण सर आहेत, तर ते आले होते. त्याच्यामुळे मी काही शूट घेतलेलं नाही आहे. तर बघा इकडे रमा पण आली आपली. तर मी तिच्या बाबाला सांगत होते की ती आता ते काय करतात माहिती का मैत्रिणींनो, हे जे धागे आहेत ना हे चावतात आणि मग कस्टमरला म्हणजे आपण कधी कधी सेल पण करतो ना किंवा मग हाताखालच्या कोणाला द्यायचं म्हटलं ना तर ते धागे घेत नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं ते धागे मला व्यवस्थित सेट करू द्या, कुठेतरी ठेवू द्या, मग तिला इकडं आणा. त्याच्यानंतर इथं बघा हे जे नऊवारी मी तुम्हाला दाखवलेले होते याचे आपण अस्तर आणलेले आहेत आणि आपल्याला नऊवारी जे आहेत ते एका पाठोपाठ एक ह्या पाच नऊवारी आपल्याला शिवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर लगेच एक लग्नाची पैठणीसुद्धा येणार आहे, तर तीही मी तुम्हाला दाखवेल. तर तिचा दो फोन आला होता, पण तिचेही मिस्टर रात्री उशिरा पेट्रोल पंपावरती की कुठेतरी ऑफिसला कामावरती आहे, तर ते उशिरा येतात. मग ती बोलली मी संडेला येईल म्हणून. तर प्रत्येक जणीचा ना म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे की इकडे यायचा, प्रत्येकीला म्हणजे कोणीतरी घेऊन यायला पाहिजे. तर मी अशा ठिकाणी राहायला आले, मलाच कळत नाही की मी आता काय करू, की कस्टमरला तर आपल्याकडे यायचं आहे पण ते उशिरा येतात म्हणजे रात्री लेट नाईट. आणि आपलं म्हणजे हे कसं घरीच आहे, दुकान जे आहे ते घरीच आहे, त्याच्यामुळे आपलं म्हणजे रेंट वाचतं आहे दुकानाचा, पण मग कस्टमरला यायला लांब पडतं आहे. आणि बघा मी तुम्हाला आता हे नवीन सगळं म्हणजे हे जे नऊवारी शिवायचे आहेत तर हे सहावारीच आहेत, पण छोट्या छोट्या मुलींचे आहेत, आठ नऊ दहा सहा सात अशा वर्षांच्या मुलीच्या आहेत. तर एक एक करून आपण या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या स्टिच करणार आहोत, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघा किती सुंदर अशा साड्या आहेत, पण काही काही साड्यांना आहे ना काठ नाही, तर काही काही ऑल ओव्हर साड्या आहेत आणि म्हणजे काठ आणि ते लक्षात येत नाही तर त्याचं कसं स्टिच करावं. पण मग आता लहान मुलींच्या म्हटल्यावरती त्यांचा फोनही आला होता की काय करायचं, पण म्हटलं जाऊ दे छोट्या छोट्या मुलींचं आहे तर काय हाऊस होऊन जाईल. तर बघा आता ही पूर्ण ब्रॉकेटची साडी आहे, तर हिची पण त्यांनी आपल्याला मस्तानी साडी शिवायला लावलेली आहे. तर हे बघा जे माझ्याकडं अस्तर शिल्लक नव्हते ना ते मी आणलेले आहेत. तर इथं बघा त्या दिवशी ना काही साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या नव्हत्या. ही एक साडी बघा पिंक कलरची साडी आहे आणि ही आहे ना एका बाजूलाच माझ्याकडून राहिली होती.
आणि विषय असा आहे की यांनी एकाही जणीने आपल्याला माप दिलेलं नाही, फक्त ह्याच्यामध्ये नावांच्या चिठ्ठ्या आहेत की कोणतं नऊवार कोणाला शिवायचं आहे, पण एकीने सुद्धा म्हणजे माप दिलेलं आहे. आता अंदाजे कसं शिवणार आहे. त्या दिवशी फक्त मी वस्तीवरती गेले होते तेव्हा बघा टेपही नेलेला नव्हता, तर मी सुतळीने माप घेतलं होतं त्या संघमित्राचं. तर तिला घरी बाबू म्हणतात. तर इथं बघा आत्ता साडी आहे ना, हिचं आपण पहिल्यांदा स्टिच करणार आहोत.
ऑरेंज कलरची.
हिचे काटही खूप गोड आहेत आणि स्मूथ साडी आहे, तर खूप मस्त साडी आहे ती. आणि हे बाकी तुम्हाला दिसतात हे कलर ना, तर हे मी काही ब्लाऊजला लावण्यासाठी पण आणलेले आहेत अस्तर. ट्रिपल लेअरमध्ये ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे त्याला अस्तर पण पुरलं पाहिजे, त्याच्यामुळे मग मी इथे जास्त अस्तर आणलेलं आहे, सव्वा मीटर. तर ट्रिपल लेअरचा ब्लाऊज जर का असेल ना तर पॅडेड, तर त्याला अस्तर जास्त लागतं. आणि आपण घेऊन आलो छोटंसं अस्तर आणि नंतर परत आपल्याला मग तो शर्ट भेटतो नाही भेटतो, गावात परत कोणाला पाठवायचं, हे सगळेच मग प्रॉब्लेम्स उभे राहतात. तर बघा यांनी ब्लाऊजचा पीस दिलेला आहे हा, तर खूप त्याला सळ पडलेली आहे. आता याला प्रेस करूनच आपल्याला कटिंग करावी लागेल, तर ते आपण नंतर स्टिच करणार आहोत. पहिल्यांदा आपण आता हे नऊवारी घेणार आहोत सगळे स्टिच करायला, कारण काही नातेवाईकाचे आहेत आणि प्रत्येकाची आशा असते की सणासुदीला आता छोट्या छोट्या मुलींना कसं त्यांनी घरातल्यांनी सांगून ठेवलेलं असेल की तुला मी नऊवारी आणणार आहे म्हणून, तर म्हणून म्हटलं चला बाकीच्यांचं मागं ठेवू आणि या छोट्या छोट्या मुलींचं आपण आता शिवून देऊ, म्हणून मग मी हे सगळं कटिंगला घेते आहे. तर एक एक करून मी तुम्हाला सगळं दाखवील, जसे जसे नऊवारी होतील तसं तसं मी तुम्हाला शेअर करील. जे आपल्याला आता स्टिच करायचे नाही आहेत ते फटफट घड्या घालून मी बाजूला ठेवून देत आहे. म्हणजे कसं एक नऊवारी कट करायला जागा सुटसुटीत, पण आमच्या ज्या लहान लहान मुली आहेत ना, म्हणजे चकरा मारतात सारख्या, येतात जातात. तर आज आहे ना मला किती लेट झालं होतं. हा म्हणजे हा नऊवारी जो आहे तो पातळ कटिंग केली होती मी अगदी वेळेत, पण स्टिच करायला मला जास्त लेट झालं. तर स्टिच पण मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे मी स्टिचिंग केल्यानंतर मला किती वेळ लागलेला, मी किती वाजेपर्यंत रात्री शिवत होते, हे सगळं मी तुम्हाला सांगेल पुढे. तर बघा नऊवारी साडी जर का कोणाला शिकायची असेल तर कमेंट करा, याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला एखाद्या नऊवारीचा अपलोड करील. तर बघा ह्या पद्धतीने आपण सगळं जे आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे, फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ. पण तुम्हाला जर का शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करील नऊवारी साडीचा. तर याच्या अगोदर टाकलेले पण त्याला बरेचसे दिवस झालेले आहेत. तर बघा इथे आपली कटिंग जी आहे ती होत आलेली आहे. तर हे नऊवारी जे आहे ते आपल्याला म्हणजे कटिंगला काहीच वेळ लागलेला नव्हता, पण स्टिचिंगला खूप सारा वेळ लागला.
Hello guys, back to my channel.
हे बघा आता ही चष्मा घेतला माझा आणि लावायचं काम चालू आहे. हे बघा
चॉकलेट.
तर हे बघा, मी आहे ना कटिंग करून कधीची बसले, पण ही पोरगी ना मला बिलकुल काही जमूनच देत नाही. त्याच्यात आहे ना पाहुणा पण आला होता माझा पुतण्या, तर त्याला पण मग माझे अर्धा तास गेला, थोडंसं बोलले त्याच्यासोबत. तो खूप दिवसाने आलेला होता ना.
तर आई, मी तुला चॉकलेट दिलं माझं.
हां, ओके ओके, thank you दादा. तर हे बघा, हे दोघं खेळत आहे आणि हे बघा आता परत चष्माच घ्यायला आलेली ही. तर हे बघा, आता ही सगळी कटिंग झालेली आहे आणि माझं टार्गेट आहे का मी हे म्हणजे नऊवारी जी साडी आहे ना ही आज शिवणार म्हणजे शिवणारच आहे कुठल्याही परिस्थितीत, कारण का मला अजून पाच नऊवारी शिवायच्या आहेत आणि अजून एक ना लग्नाचं पण नऊवारी येणार आहे मोठ्या लेडीजचं. आता हे आहेत बारा दहा अशा वर्षांच्या मुलीच्या साड्या. तर एक एक करून आपण सगळ्या शिवणार आहेत. तुम्हाला मी एक एक करून सगळ्या दाखवणारच आहे. आता काय बोलला ऐकलं का तुम्ही? कोणाचा आवाज आला?
जीविका.
जीविका त्याची फ्रेंड आहे स्कूलची आणि त्याला त्या तिचा भास झाला. आता तो म्हणतो माझ्या जीविकाचा मला आवाज आला, तेव्हा कसं ओरडतोय. तर चला आता वेळ न घालवता मला जसं जसं शक्य होईल ना तसं तसं मी बसते. शटर डाऊन केलेलं आहे. तर तुम्हाला साडी झा झाली का तुम्हाला नक्की दाखवते. आणि हे बघा स्टँड वगैरे हे असे करतात हे मुलं. हे बघा खाली टाकून दिलेलं आहे, पसारा घालती, ऐकत नाही. साड्या घ्यायला दिवसभर कोणी ना कोणी चालू असतं, त्याच्यामुळे ना ह्या कामात थोडासा व्यत्यय येतो. एकटीला सगळं हँडल करणं पॉसिबल होत नाही आहे, तरी पण चालू आहे ना. आता दिवाळीची प्रचंड गर्दी होणार आहे, ते पण तुमच्याबरोबर शेअर होईलच. तर चला तुम्हाला मी नऊवारी झाली का लगेच दाखवते कशी झाली काय झाली. हं चलो. तर अकरा वाजेपर्यंत तर मुलंच खेळत होते इथे. त्याच्यानंतर मी कामाला लागले. तर हा बघा, हा मस्तानीचा काष्टा तयार केलेला आहे. तर बघू आता किती वेळ लागतो मला. तर त्याच्यानंतर मी साडे अकरा वाजता बसलेली होती मशीनवरती आणि मग हा नऊवारी साडी जी आहे ती आपली फायनली तयार झालेली आहे. त्याचा लुक बघा कसा झालेला आहे तो. तर ही बघा साडी रेडी झालेली आहे. तर आता इथे जे ज्यांना शिवाय शिवली ती आपण, तर ती मुलगी तर नाही आहे, पण आपण आता ही स्टँडला म्हणजे हँगरला लावून कशी दिसते तर ते बघू. तर बघा ह्या पद्धतीने आपली साडी जी आहे ती हँगरला लावल्यानंतर दिसतीये.
तर ज्या मुलीला
शिवली तिने जर का वेअर केली असती तर अजूनच छान दिसली असती. तर हँगरला लावल्यानंतर लुक असा दिसतोय. मैत्रिणींनो, कशी वाटली साडी नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि कोणाला
जर का शिवायची असली तरीसुद्धा कमेंट करा व्हिडिओच्या खाली. तर ही झालेली आहे आपली साडी पूर्ण रेडी. तिचा लुक जो आहे तो लास्ट असा दिसतोय. तर माझ्याकडे आहे ना म्हणजे बाकी स्टॅच्यू वगैरे पण नाही आणि आता मॉडेल पण नाही इतकं छोटं की साडी आपण वेअर करून बघितली असती.
पदर वगैरे सगळं व्यवस्थित आपण पिन करून घेत असतो. आणि मिऱ्या पण बघा, याला तर मी प्रेस केलेली नाही, कारण का पातळ जे आहे ना ही साडी, ही अगदी म्हणजे मसराईमधली होती, एकदम सॉफ्ट, त्याच्यामुळे त्याला प्रेसची सुद्धा गरज पडलेली नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.